नमस्कार, मी भगवान विशे आणि या ठिकाणी मी जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे Ase Jagave. करू नका चिंता आज नि उद्या होईल कसे, करू नका चिंता आज नि उद्या होईल कसे, जगा मुक्तपणे स्वच्छंदी फुलपाखरासारखे. फुलपाखरू जगते चौदाच दिवस, फुलपाखरू जगते चौदाच दिवस, आनंद देऊन जाते सर्वांना, दुसऱ्याच्या सुखात सुख मानून जगणे शिकवते आपल्याला. कधीतरी व्हावे झाडासारखे, कधीतरी व्हावे झाडासारखे, द्यावी सावली सर्वांनाच, कधीतरी त्यातलाच मारेल एखादा कुऱ्हाड, कधीतरी त्यातलाच मारेल एखादा कुऱ्हाड, उदार मनाने माफ करावे सर्वांनाच. कधीतरी जगावे कावळ्यांसारखे, कधीतरी जगावे कावळ्यांसारखे, बेभान व्हावे सोबत्यांसाठी, सारस पक्षाप्रमाणे प्रेम करावे प्रत्येकाने जोडीदारासाठी. कधीतरी व्हावे मुंगी, कधीतरी व्हावे मुंगी, पारध्याला चावा घेऊन वाचवावे कबुतराला. कधीतरी व्हावे मुंगी, पारध्याला चावा घेऊन वाचवावे कबुतराला, आयुष्यभर शिस्तीत जगून धडा द्यावा जगण्याला. कधीतरी व्हावा गप्पी मासा, कधीतरी व्हावा गप्पी मासा, जीवनातील दुःख खाण्यासाठी, मारावी उगाच डरकाळी नवा आत्मविश्वास येण्यासाठी. काम करावे सूर्यासारखे, काम करावे सूर्यासारखे, कधीही टाळाटाळ न करावी, प्रेम द्यावे चंद्रासारखे, सर्वांनी शीतलता अनुभवावी. कधीतरी जगावे समुद्रासारखे, कधीतरी जगावे समुद्रासारखे, सगळ्यांना सामावून घ्यावे, स्वतः मात्र खारट होऊन सगळ्यांना फक्त देत राहावे. कधीतरी व्हावे आकाशासारखे, कधीतरी व्हावे आकाशासारखे, अथांग आणि उदार बनावे. चांगलेपणाला सीमा नसते हे समजावून सर्वांना कवेत घ्यावे. खरेच खरेच जीवन सुंदर आहे, जसे जगावे तसे भरावे, म्हणून कधीतरी माणसाने माणसासारखे जगावे आणि आयुष्याला जगणं हे नाव द्यावे, जगणं हे नाव द्यावे. धन्यवाद.
अशा अनेक सुंदर कवितांसाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल M four Marathi. धन्यवाद.